प्रामुख्याने उपस्थित असलेले महाराष्ट्रातील आदरणीय नामवंत मृदंगाचार्य, आमचे आदरणीय बंधू आदरणीय ऋषी महाराज, आदरणीय या महाराष्ट्राचं वैभव, आपल्या या परिसराचं वैभव, महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य आदरणीय माऊली महाराज, आदरणीय कृष्ण महाराज, आदरणीय संपूर्ण बाबा, आदरणीय तुम्ही संपूर्ण जण आणि ज्यांचा वाढदिवस आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे, अशा आमच्या सर्वांचे लाडके युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे प्रमुख आदरणीय विजयदादा औताडे, संपूर्ण आदरणीय मंच, संपूर्ण राजकीय पक्षातले संपूर्ण पदाधिकारी. आता सगळ्याचे नाव काही माय पाठ नाही, तुमच्यापाशी माय काही शेत नाही किंवा माय काही इथं मतदान नाही. संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार, खाली बसले, समोर बसले, आजू बसले, बाजू बसले, मागं उभे असले, चपला घालून आले, सपत निघाले, बायको आले, नवऱ्यासोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आले, कोणाला येऊन दिले आणि एवढं चांगलं कीर्तन चालू असताना घरी जाऊन झोपलेले, या सर्वांना जय श्रीराम. गड विठ्ठला विठ्ठला. मी जशी मागून ना शिट्टी मारून आली, भोंगे बंद करता का? हा, स्पष्ट आलं पाहिजे. भोंगे बंद केलं तर चालते, इथचा आवाज इथंच येऊ द्या. हा, आता मस्त वाटते. आणि मी जशी कीर्तनाची सुरुवात कृषी करायची आहे, सर्वांनी आपापले दोन हात असे घ्यायचे, असे घ्यायचे, काकू असे घ्यायचे, असे घ्यायचे, असे असे तुम्ही घ्यायचे सर्वांनी, काकू असे हात घ्यायचे, घ्यायचे, असे घ्यायचे, काढा ते हात, काढा काढा, मागचे काढा, मागचे सगळे बसलेले. चलो बोल भारत माता की. ठेवून द्या खाली, काही कामाची गोष्ट नाही. मला असं वाटलं मी विदर्भातून आलो, एवढ्या दुरून किलोमीटरहून आलो. मला वाटलं इकडल्या लोकांचा आवाज गिवाज चांगला असन, चेहरे गिरे चांगले असन. काय चेहरे आहे पाय ना, पहिल्या लाईन मधले चेहरे पा, मागच्या लाईन मधले चेहरे पा, काही काही चेहरे तर असे आहे जसे का मौतीतून आले आहे कसे चेहरे आहे. हा, हसलं पाहिजे, वाढदिवसाचं कीर्तन आहे, त्याच्यामुळे हसलं पाहिजे. जो माणूस मोठमोठ्यान जोरजोरानं हसते तोच खुल्या मनाचा माणूस असते. जो गालातल्या गालात हसते तो एक नंबरच्या मुकण्या असते. त्याच्यामुळे हसायचा आनंद साजरा करायचा. आणि हसाचे दोन तीन प्रकार असते. समजल्यावर हसते त्याला एक नंबरचं हसणं म्हणते, बाजूच्या हसून राहिला म्हणून हसते त्याला दोन नंबरचं हसणं म्हणते, आणि या सगळ्याच्यात आपण वेगळं नाही दिसा म्हणून हसते त्याला तीन नंबरचं हसणं म्हणते. आणि दादा, भारत माता की जय बोलना पड़ेगा, भारत माता की जय बोलना पड़ेगा. अगर इस देश में रहना होगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा दादा. कारण की भारत हा एकमेव असा देश आहे जो इथल्या लोकांवर तो प्रेम करतो, पण पाकिस्तानला दिवाळीला मिठाई देणारा देश हा दादा भारत तोच. त्याच्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. आणि भारत माता की जय म्हणतो आपण, पाकिस्तान चुलता, लंडन मावशी म्हणत नाही. त्याच्यामुळे भारत माता की जय म्हटलं पाहिजे. ज्ञानोबा माऊलींचा जय जयकार केल्यावर विश्वातील सर्व संतांचा जय जयकार होतो. त्याप्रमाणे भारत माता की जय म्हटल्यावर प्रत्येक कणाकणामध्ये वास करणाऱ्या आदिशक्तीचा जय जयकार होतो. सात सुरों को एक लय में लाकर बोले, सात सुरों को एक लय में लाकर बोले, तुळजा भवानी के सिंह के माती निर्भय होकर बोले, जिनकी रगों में हो अपने पिता का खून, वही भारत माँ की जय जयकार बोले. बोला बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आता असं वाटून राहिलं की गणोरीत आलो, <laughs> नाही तर याच्या आधी असा वाटायचा हृदय रोगाची कार्यशाळा आहे का बा. आणि आजचा अभंग, आजचा अभंग तुकोबारायांचा आहे. आजचा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तीन चरणाचा आहे, सर्वाच्या पाठातला, तोंड पाठातला, मुख पाठातला, नाही तर कुठच्या तरी पाठातला आहे. आणि आजच्या अभंगामध्ये तुकोबाराय काय सांगतात? चार प्रकारचे संत आहे, प्रेमप्रधान, शांतीप्रधान, ज्ञानप्रधान आणि वैराग्यप्रधान. त्यातला 4 नंबरचं कळकळीत वैराग्य म्हणजे तुकोबाराय. आणि तुकोबारायच काय सांगतात? कारण की या ठिकाणी जर नाथ महाराज असते, नाथ महाराजांच्या अंगावर एक यवन थुकला, नाथ महाराजांनी 5 वेळेस आंघोळ केली. यावेळी जर तुकोबाराय असते, तुकोबारायांनी सांगितलं असतं, या स्नेहापेक्षा धर्म महत्वाचा आहे, आस्थेपेक्षा राष्ट्र महत्वाचा आहे. आर्त अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी चार भक्तांचे वर्णन करणारा आणि धर्माची महती सांगणारा तीन चरणाचा सुंदरसा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि देवाची जयंती होते, देवाची जयंती होते, संतांची पुण्यतिथी होते, माणसाची तेरवी होते. रघुपती राघव राजा राम 13 दिवसान तेरवी खाच काम, माणसाची तेरवी होते. देवाची जयंती होते, माणसाचा जन्मदिन अभिष्ट चिंतन सोहळा होते. देवाची जयंती याच्यासाठी होते. त्या देवाकडे 6 चांगले गुण आहे. यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्येश्वर त्या देवाकडे गुण आहे, म्हणून त्या देवाला देव म्हणतात. दादा, त्या देवाची जयंती होते. देव शब्दामध्ये दिवना धातू आहे. देव म्हणजे दिवा, देव म्हणजे ज्ञान, ज्ञान म्हणजे प्रकाश, ज्ञान देव तू कैवल्यम. ते ज्ञान पैगा बरवे जरी म्हणजे हत्ती आणावे पै संताया भजावे सर्वस्वैगा. त्या देवाची जयंती होती, त्याला देव म्हणतात. जिथं देव आहे तिथं दिवा आहे, जिथं दिवा आहे तिथं दिवाळी आहे, जिथं दिवाळी आहे तिथं 22 जानेवारी आहे. आणि 22 जानेवारीला प्रभू रामाची स्थापना झाली. देव आहे. पण दादा, मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दिबुजडी ते योग्या पाहे दिवाळी निरंतर. त्या देवाची दादा जयंती होते, त्या देवाची प्रतिस्थापना होते. पण काही लोकांना देव चालत नाही, काही लोकांना देव चालत नाही, काही लोकांना राम चालत नाही, काही लोकांना राम मंदिर चालत नाही. ज्या ज्या लोकांना 22 तारखेचं राम मंदिर चाललं नाही, ज्या ज्या लोकांना राम चालला नाही, त्या लोकांना पहिलेच सांगतो, समर्पण लेने आए थे, समर्पण लेने आए थे, निमंत्रण देने भी आएंगे, समर्पण लेने आए थे, निमंत्रण देने भी आएंगे. अभी तो बांधा है अयोध्या का मंदिर, मथुरा और काशी भी बांधेंगे. दादा, आमचा राम महत्वाचा. आणि हा देव चालत नाही कोणाले, देव चालत नाही. याचं वर्णन शास्त्रकार सुंदर करतात. पुष्पगंधुतलेतलम काष्टनी पयाकृतम इक्षबुळम तदाते पश्चातमान व्यक्ता. जाणून पाहायला पाहिजे, आजमावून पाहायला पाहिजे. फुलात मकरंद आहे पण दिसत नाही, फुलात मकरंद आहे पण दिसत नाही, लाकडात अग्नी आहे पण दिसत नाही, उसात गोळवा आहे पण दिसत नाही, दुधात लोणी आहे पण दिसत नाही. दिसेल केव्हा? फुलात मकरंद आहे वास घेऊन पहा, फुलात मकरंद आहे वास घेऊन पहा, लाकडात अग्नी आहे घर्षण करून पहा, दुधात लोणी आहे मंथन करून पहा, उसात गोळवा आहे चाखून पहा. संतांची चांगल्या लोकांची संगती करावं, दैवाचं दैवत्व प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला विठ्ठला.
हरिच्या दासा हरिदाही दिशा,
हरिचिया दासा हरिदाही दिशा, हरिचिया दासा हरिदाही दिशा,
भावे जैसा तैसा हरी एक,
भावे जैसा तैसा हरी एक, भावे जैसा तैसा हरी एक.
हरिमुखी गाता हर बोली चिंता, हरिमुखी गाता हर बोली चिंता, तया न मागुता जन्म घेणे, तया न मागुता जन्म घेणे.
हरिचिया दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. त्या देवाची जयंती होते, माणसाची तेरवी होते. माणसाकडे गुण कोणते दिले? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. सोपान कनेरकरले वाटते म्यारक व्याख्यान कीर्तन कोणीच करू शकत नाही. साऊंडवाल्या दादाले वाटत म्यारका साऊंड कोणाच्याच नाही वाटत असं. अहो, डेकोरेशन वाल्याला वाटत म्यारक डेकोरेशन कोणाच्याच नाही. या बायाही मोठे अहंकार करते, मीच व्हाय तर टिकली, दुसरी टिकलीच नसती. हा. हे माणसंही मोठा अहंकार करते, घेणं म्या माथ मजा मारून, मी मेल्यावर दिसते देव. म्या म्हटलं मसन्या तू मेल्यावर देव दिसते तर मरणं आता जाव दादा, मोठा अहंकार. आमच्या गळ्यात आता थोड्या वेळानं हार टाकते बाबा, हार टाकते हार. काय नाव आहे त्याचं? हार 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 हार. जो माणूस हाराच्या माग लागत त्याची कधी जीत होईल का? राजीव गांधी काय न मेले हारानं. मग आम्ही वारकरी लोक जास्त वेळ गळ्यात काय ठेवू, कधी गेम होऊ शकते दादा. त्याचं नाव हार. लोक हाराच्या माग लागले, खुर्चीच्या माग लागले. काल परवा आमच्या अमरावतीला मुख्यमंत्री आले, 5 खुर्च्या आधीच टाकल्या होत्या. मुख्यमंत्री तिच्या पायऱ्यावर अशी भेट झाली. हा खाली गेल्यावर काय म्हणते मुख्यमंत्री? कोणाशीच नाही बोलले, मॅशीच बोलले. कोणाशीच नाही बोलले, मॅशीच बोलले. त्याला म्या कोपऱ्यात गेलं आणि विचारलं काय बोलले? काही नाही बोलले, स्टेजच्या खाली उतर बोलले. काय कामाचा मान सन्मान. कबीर महाराज सांगतात, ऐसे बात बोले की कोण बोले जोट रसी जगा बैठक दादा कोई न बोले ओट दादा. स्वतःचं वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व असं करायचं की कोणी उठ म्हटलं नाही पाहिजे दादा. गर्गसहिता सांगते, दुर्लभम त्रयमेव देवानुग्रह हेतुका मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संसारा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नाकुडाय चरचर केलं, फेऱ्यान लावली, पॉन्ड्स लावायचं काम ठेवलं नाही. देवानं असं म्हटलं का तुला चांगलं नाक देतो, 50 रुपये डोनेशन दे, म्हटलं का नाही दादा. मानवाला नरदेव मिळाला, मानवाला नरदेव मिळाला, पण मानवाला हा नरदेव कळाला नाही. संतांना नरदेव मिळाला आणि कळाला सुद्धा. आणि वरच्या देवांना नरदेव मिळाला नाही हो, पण कळाला. वरच्या लोकांना असं वाटतं की हा नरदेव प्राप्त व्हावा, पण वरच्या लोकांना हा नरदेव प्राप्त होत नाही हो. स्वर्गीचे अमर इच्छित
देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, व्हावा जन्म आम्हा.
मृत्युलोकी व्हावा जन्म.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा.
इच्छिता ती देवा.
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा.
मृत्युलोकी व्हावा जन्म.
नारायण नामे
होऊ
जीवन मुक्त. नारायण नामे
होऊ
जीवन मुक्त.
नारायण नामे होऊ जीवन मुक्त. नारायण नामे होऊ जीवन होऊ जीवन होऊ जीवन.
इकडे माऊली महाराज आणि इकडे ऋषी महाराज आणि तुम्ही सगळे असल्यावर असं वाटते का तुम्हीच सगळं करावं असं वाटतं. आणि मी वेळेनं नाही आलो, मी वेळेवर आलो. येईना मला म्हटलं की फेटा तिकडे बांधा म्हणे. मी तर लय वेळ लवकर आलो, मी वेळ पाळणारा माणूस आहे, मी वेळेवर आलो. मला माहीत आहे तुम्ही आल्यावर म्यावर एवढे मोठे मोठे डोळे काढत होते, मला माहीत आहे. हो, येले म्हटलं म्या विठोबा रुक्माई होते तेव्हाच जा लागते हो. हे म्हणते लोक येऊ द्या. म्हटलं लोकायचं काय करावं लागते, संप्रदाय महत्वाचा आहे. हे म्हणे तिकडे फेटा बांधा, म्हणून उशीर झाला दादा. आणि तुम्ही सगळे असं असल्यावर असं तुमचं ऐकतच राहावं असं वाटते. आणि गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात, गंधर्व स्वर्गात असतात. समजलं असेल तर पाहायचं, नाही तर घरी गेल्यावर जेवण आहे, काही अडचण नाही दादा. हा, एवढं म्हटल्यावर टाळ्या जोरानं वाजवल्या पाहिजे. आपल्या परिसराचं वैभव आहे, गंधर्वासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा, आणि टाळ्याचाही मोठा टायमिंग असते. हो, तुमचंही लग्न झालंय, माही लग्न झालंय. ज्याचे लग्न झालंय बाबा त्याचे पार्लेचे बिस्कुट ऑलरेडीच मुरले आहे. पण तुम्ही कधी खाल्लं नसून योग्य वेळेत खा लागते, योग्य वेळेत चहा टाका लागते, योग्य वेळेत बाहेर काढ लागते. जास्त वेळ जर अंदर राहिलं तर विरघळून जाते, लवकर बाहेर काढलं तर कच्चा राहते. ज्याला हा टायमिंग सापडला त्याला टाळेचा आणि आयुष्याचा सुद्धा टायमिंग सापडला जाते दादा. हा काय सांगत होतो? पुनर्वित्तम पुनर्वित्तम पुनर्भार्या पुनर्मये यतत् पुनर्लभ्यम न शर्र पुनर्पुनः. विवेक चुडामणी ग्रंथामध्ये शंकराचार्य सांगतात पुनर्वित्तम. लोकांकडे एवढा पैसा इकडे पुढे समजत नाही. जो व्यक्ती धनवान असेल तो व्यक्ती गुणवान, कुलवान आणि शिलवान असेल अजिबात होत नाही. बाबा मी आज इथं नारदाच्या गादीवर आहे. थोड्या वेळानं जर समोरून आमदार, खासदार, मंत्री आले तर म्या त्याच्या पाया लागायला जाव की त्यानं या नारदाच्या गादीच्या पाया लागायला यावं? कसं काय? त्यानं इथं पाया. माजी आमदार होते, माजी खासदार होते, माजी सरपंच होते, माजी जिल्हा परिषद सदस्य होते. तुम्ही कधी ऐकला का माजी महाराज, माजी मृदंगाचार्य, माजी गायनाचार्य? नाही दादा, हे देवानं दिलेलं कधी सरत नाही आणि माणसानं दिलेलं कधी पुरत नाही दादा. जो व्यक्ती धनवान असेल तो व्यक्ती गुणवान, कुलवान आणि शिलवान असेल, अजिबात होत नाही. पुनर्वित्त. लोकांकडे खूप पैसा आहे. काल परवा तिकडे सांगलीला व्याख्यानसाठी गेलो. व्याख्यान झाल्यावर ते बाई म्हणे पलंगावून उठा. मी म्हटलं काऊन बा? तुमचं मानधन द्यायचं आहे म्हणे. जशी पलंगाची गादी वर केली, त्याच्या खाली पाहतो तर पैशाचे बंडलच्या बंडलच होते. मी म्हटलं हे जर मला रात्रीत माहित असते तर मी थांबलोच कायले असतं, लोकाईकडे एवढा पैसा आहे. पुनर्वित्त पुनर्मित्र. मित्र कोटपर्यंत आहे तुमचे? जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. घेनो दारू, घेनो बिडी, घेनो गुटखा, आज रात्री बसा नाही लागत वाटते. हे मित्र कोटपर्यंत? जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत. दादा, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही वयामध्ये आपल्याला मित्र कसा असला पाहिजे हो? तो आपला मित्र कसा असला पाहिजे? जो मित्र व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर आपली स्टोरी ठेवते तो आपला मित्र नसला पाहिजे हो. ज्या मित्राले आपली अख्खीच्या अख्खी स्टोरी माहित असते तो दादा आयुष्यात आपला मित्र असला पाहिजे दादा. आणि आयुष्यात एक तरी असा दलिंदर मित्र असला पाहिजे. त्या दलिंदर मित्रानं आपण किती टेन्शन मध्ये असलो की त्या दलिंदर मित्रानं म्हटलं पाहिजे, चल लेका, लोड नको घेऊ, चहा प्याले जो म्हणणार आयुष्यात एक तरी दलिंदर मित्र असला पाहिजे दादा. आपली संगत कोणासोबत आहे हे फार महत्वाचं आहे. तुम्ही राजाची संगत करा हो, राजा एक दिवस तुम्हाला नौकर बनवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही चोराची संगत करा, चोर एक दिवस तुम्हाला जैलात नेल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही संतांची संगत करा हो, देवाचं प्रतिरूप तुम्हाला ते संत दाखवल्याशिवाय राहणार नाही दादा, ते देव झाला. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. भार्या म्हणजे काय होते? हा, बायको. तुमचं सांगत असेल ना, केळीचं पान टूर टूर फाटे, ते गेले कीर्तनाले मले हुर हुर वाटे. आजकाल तर नवीन निघालाय साहेब, इवल्या इवल्या सस्याचे इवले इवले पाय, आमचे दिसत नाही, भाजपात गेले की काय. हो दादा. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. एका माणसाला दोन बायका करता येत नाही. शास्त्राचं बंधन आहे, सरकारचं बंधन आहे. आपल्या सर्वांचे लाडके, युवकांचे लाडके नेते आणि ज्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा अशा आदरणीय विजयभाऊ अवताडे यांचं आपल्या परिसरात आगमन झालं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal
पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. एका माणसाला दोन बायका करता येत नाही. शास्त्राचं बंधन आहे, सरकारचं बंधन आहे.
एका पुरुषा दोघी नारी, एका पुरुषा दोघी नारी,
एका पुरुषा दोघी नारी, एका पुरुषा दोघी नारी.
पाप वसे त्याच्या घरी, पाप वसे त्याच्या घरी, लागे तेने तेथे जावे, लागे तेने तेथे जावे.
एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी. पण एका पाटला आल्या होत्या दोन बायका. एक होती आवडती आणि दुसरी होती नावडती. आवडती होती 2022चा मॉडेल, तिच्याकडे फ्रीज, मिक्सर, पुरण यंत्र. नावडती होती 1932चं मॉडेल, तिचे स्पेअर पार्टच भेटेना. तिच्याकडे होता उरोटा पाटा, डडन डंग नगंग डंग डडन डंग. आणि बायाचा भारीत भारी सण आला. कोणता सण आला काकू बायाचा? हा, कोणता? मकर संक्रांत. या वर्षी तर सगळ्या सुनाईनं सासवायचे पाय धुतले. मग एका घराचे दोन घर झाले कसे पाहिलं पाहिजे. बायाचा भारीत भारी सण तीळ संक्रांत आला. पाटील बा म्हणते करा स्वयंपाक. वरची पाटलीन लागली, खालची पाटलीन लागली. 2 तास झाले. पाटील बा म्हणते झालाच नाही का स्वयंपाक? वरची पाटलीन म्हणते स्वयंपाक झाला. पाटील बा दोन पायऱ्या का वर चढत नाही. खालच्या पाटलीनले वाटलं गिराईक चाललं वाटते. खालच्या पाटलीनं बुवाची दोन्ही पाय पकडले. वरच्या पाटलीनले वाटलं गिराईक खाली चाललं वाटते. वरच्या पाटलीनं बुवाची शेंडी पकडली. थोड्या वेळानं पाहते तर काय, खाली खालची पाटलीन मधात पाटील बान वरून वरची पाटली 2 मिनिटांना एक बुडी जाते. पाटील भाऊ तुम्हाला पंचांगलय समजते, सांगा ना तीळ संक्रांत कायच्यावर आहे? पाटील बा मध्ये दिशात नाही काय काय च्यावर आहे तर पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मय यतत् पुनर्लभ्यम न शरीर पुनः पुन्हा. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं ना, कुठे चरचर केलं, फेर आणले, पॉन्ड्स लावायचं काम ठेवलं नाही. आणि या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं हो? तुम्ही किती दिवस जगता हे फार महत्वाचं नाही हो, तुम्ही ते किती दिवस कसे जगता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला लेकरं किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचे लेकरं किती न्यायनीती आचरणाने जातात हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत किती कीर्तन ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे, त्या कीर्तनातून किती घरी घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत तुम्ही किती कीर्तन करता हे फार महत्वाचं नाही हो, त्या कीर्तनातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं आहे. राजकारणात राहता राहता तुम्ही राजकीय मांदियाळीचे खेळ किती खेळता हे फार महत्व नाही हो, पण दादा या समाजामध्ये राहून 100 मुलीचं दत्तक होतं घेणार दादा विजय दादा सारखं जगणं दादा फार महत्वाचं आहे. अरे तुम्ही ज्या कुटुंबासाठी जगता, ज्या घरच्यांसाठी जगता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे, तर तुम्ही देवासाठी देशासाठी आणि धर्मासाठी जगावो. या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे दादा. आणि ते जगण्याची सुखाची परिभाषा कोणाच्या शब्दात? आमच्या ज्ञानोबा माऊलींच्या शब्दात, अवघाची संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना. आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक.
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोकी, आनंद भरीन तिन्ही लोकी, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन भरीन
अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक. ज्ञानोबाराय या अवघाच्या संसारासाठी प्रतिज्ञा घेतात हो. प्रतिज्ञा खूप लोकांची घेतल्या जाते. मंत्री प्रतिज्ञा घेतात की या देशात भ्रष्टाचार होणार नाही, या देशाचं शुभलाम शुभलाम होईल. मंत्री घेतात प्रतिज्ञा. प्रतिज्ञा समाजाच्या कल्याणासाठी भरपूर लोक घेतात, पण ती प्रतिज्ञा कोणी घेतली हो? ते दादा आमच्या राजाने प्रतिज्ञा घेतली. लंकापुरीचा राजा प्रतिज्ञा करतोय. कोण? लंकापुरीचा रावण प्रतिज्ञा करतोय की त्या दादा स्वर्गापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या करेल, खारा समुद्र गोळ करेल. प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. लंकापुरीचा राजा आहे, भक्त आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे. भक्ती केवढी आहे त्या लंकापुरीच्या राजाची? भक्ती केवढी आहे हो? 17 माणसं पूजेच्या व्यवस्थेसाठी आहे आणि एक दिवस त्यातला एक माणूस अबसेंट राहतो, फुल येत नाही, तर स्वतःची मुंडकी छापून दादा, मुंडकी छाटून त्या शिवलिंगावर अर्पण करतो. एवढी भक्ती दादा लंकापुरीच्या राजाची आहे. सत्ता आहे, संपत्ती आहे, अवघी लंका सोन्याची आहे. तरुण आहे लंकापुरीचा राजा, तरुण आहे हो. आणि आमचा राजा कोण आहे दादा? आमचा राजा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. राजा आहे आमचा अलंकापुरीचा राजा आहे हो. पण अलंकापुरीच्या राजाकडे दादा तरुण आहे, 22 वर्षाचं वय आहे. अलंकापुरीचा राजा तरुण आहे. तिकडे सत्ता एवढी आहे. सत्ता म्हणजे कितपर्यंत? ब्रह्मा विष्णू महेश दादा सर्वच्या सर्व त्या लंकापुरीच्या राजाकडे कामाले. आणि आमच्या लंकापुरीच्या राजाची सत्ता कुठपर्यंत? उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐशी चराचरी कीर्ती ज्याची,
ऐसे चराचरी कीर्ती ज्याची, ऐसे चराचरी कीर्ती ज्याची. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐशी कीर्ती याची चराचरी, ऐशी कीर्ती याची चराचरी,
ऐशी कीर्ती याची चराचरी, ऐशी कीर्ती याची चराचरी.
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, आ उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, आ
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, तिन्ही लोकावरी, तिन्ही लोकावरी.
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती त्याची संपत्ती सत्ता आहे. संपत्ती तिकडे कीर्ती आहे. कामधेनू दादा त्या लंकापुरीच्या राजाकडे आहे. ऐरावत हत्ती त्या लंकापुरीच्या
जयाची गे द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची गे द्वारी सोन्याचा पिंपळ.
जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ.
अंगी ऐसे बळ रेडा बोल, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज.
अंगी ऐसे बळ रेडा बोल, अंगी ऐसे बळ रेडा करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज, नोहे महाराज, नोहे महाराज.
लंकापुरीच्या राजाची संपत्ती दादा जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ. त्या रावणाकडे दादा 10 सर आहे, 10 मुख आहे दादा, बल आहे. पण आमच्या लंकापुरीच्या राजाचं बल अंगी ऐसे बळ रेडा बोले. दादा काय बल आहे हो. प्रतिज्ञा घेता या उगाची संसारा सुखाचा किरण आनंद परिण तिन्ही लोक. सुखाची परिभाषा काय? कशाला म्हणतात सुख? तुमच्या सुखाची परिभाषा काय काकू? तुमच्या घरची लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघताना पाहता बाजूच्याची गेली आहे काय. त्याच्या घरची का लाईन गेली असेल तर आत्मा फार सुखी होऊन जातो, आणि त्याच्या घरची का लाईन असेल तर आमदाराला फोन कर, खासदाराला फोन केल्याशिवाय राहत नाही. आमच्या या तरुण पोट्ट्याची सुखाची परिभाषा काय?
आमच्या या तरुणांची सुखाची परिभाषा काय? चांगला मोबाईल, चांगला आयफोन मोबाईल, चांगली मोठी फोर व्हीलर, चांगली गर्लफ्रेंड, सोनं नाणं, बायको सुखाची परिभाषा आहे हो. पण हे आमच्या सुखाची परिभाषा नसते. आपल्या पोरानं मोबाईल कोणता घेतला पाहिजे? ज्या मोबाईलची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तोच मोबाईल घेतला पाहिजे. फोर व्हीलर कोणती घेतली पाहिजे? ज्या फोर व्हीलरची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तेच फोर व्हीलर घेतली पाहिजे. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते दादा. ती आमची सुखाची परिभाषा असली पाहिजे. आपलं सुख दुसऱ्याच्या सुखात असलं पाहिजे हो. आपण कोणाचं तरी शुभचिंतक असलं पाहिजे. पण आपण कोणाचं तरी शुभचिंतक नसतो. दुसऱ्याचं शुभ चालू आहे म्हणून आपण दादा चिंतेत असतो, हाही शुभचिंतक असतो. सुख, आमचं सुख दुसऱ्याचा उत्कर्ष करण्यात गेला. जास्त बोला तर बळबळ्या आहे म्हणते, कमी बोला तर मुकण्या आहे म्हणते, लवकर लग्न करा तर लग्नाले मातला म्हणते, नका करू तर बियाले ठेवलाय म्हणते, त्याच्या घरी रोज रोज जा काम धंदा नाही म्हणते, नका जाऊ तर अहंकारी आहे म्हणते, बायकोचा ऐका तर बायकोचा भाड्या आहे म्हणते, नका ऐकू तर काहीतरी गडबड आहे म्हणते. मी आता माझ्या व्हेनू गाडीनं आलो, लोक म्हणते माऊली दादा तुम्हाला आता मोठी गाडी पाहिजे. 2 दिवसानं इनोवा घेतो तर लोक म्हणते लय पैसे छापते. लोक बोलल्याशिवाय राहत नाही. आता आम्हाला तर लय लोक बोलते, आम्हाला म्हणते बरं आहे म्हणते तुमचं, आज ह्या गावात उद्या त्या गावात नऊ नऊ रंगाचं नऊ नऊ ठावाचं खाले भेटते म्हणते. त्याला मी म्हटलं चलून पाय माझ्यासोबत 3 दिवस करून पाय प्रवास, खाऊन पाय बाहेरचं, नाही मुळव्या संघटनेचा जिल्हाध्यक्ष झाला तर म्हणजो. लोक बोलते दादा, आणि लोक आम्हाला बोलते, लोक त्या ज्ञानोबाराय तुकोबारायला बोलते, आणि कुठपर्यंत बोलते? त्या ज्ञानोबारायला बोलते, ज्या ज्ञानोबाराने ज्ञानेश्वरी गुढार्थ दीपिका ग्रंथ लिहिला त्या ज्ञानोबारायला बोलते, त्या तुकोबारायला बोलते, त्या तुकोबा.